एका गावामध्ये भोला नावाचा एक मुलगा एका दुकानात काम करायचा. दुकानदार खूपच लालची होता. त्याला प्रत्येक क्षणी स्वतःच्या फायद्याचाच विचार असायचा.
अरे रे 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 रे, हे काय करतोयस? दिसत नाही का तुला? वजनापेक्षा जास्त साखर टाकतोयस. काढ बाहेर, काढ ती जास्तीची साखर. अरे काय लालाजी, थोडीशी तर जास्त आहे ना. थोडीशी असली तरी नुकसान माझंच आहे ना. अरे मूर्ख भोला, इथून पुढे नीट मोजत जा, नाहीतर इथून निघून जा.
भोला खूपच इमानी होता, पण त्या दुकानदाराच्या पुढे त्याचं एक नाही चालायचं. ग्राहकांचे पडलेले चेहरे पाहून भोलाला खूप वाईट वाटायचं, पण तो करू तरी काय शकत होता? त्या वाण्याची आणि ग्राहकांची बऱ्याचदा भांडणं व्हायची. लालाजी, या तांदळाचा भाव तर खूपच जास्त आहे.
जास्त? यापेक्षा स्वस्त करण्यापेक्षा तर मी हे तांदूळ मोफत वाटले असते.
अहो लालाजी, हेच तांदूळ शेजारच्या गावात 10 रुपयात 1 किलो मिळतायत आणि इथे 12 रुपये किलोने.
मग जाऊन शेजारच्या गावाहूनच आण ना. एक तर मी सगळ्या वस्तू इथे या दुकानात ठेवतो फक्त तुम्हा लोकांसाठी, आणि वरतून तुम्हा लोकांची किटकिट सुद्धा सहन करू. सामान घ्यायचं तर घ्या, नाहीतर पुढे निघा. काय हवंय तुला?
चॉकलेट.
कोणतं चॉकलेट?
ते निळावाला चॉकलेट.
चल 1 रुपया काढ.
1 रुपया? माझ्याकडे तर 1 रुपया नाहीये.
पैसे नाहीये तर मग चॉकलेट घेण्यासाठी इथे का आलास?
काका, मला ते चॉकलेट द्या ना.
चॉकलेट वॉकलेट काहीही मिळणार नाही, जा तू इथून आता. माहित नाही कुठून कुठून हे असले लोक येतात सकाळी सकाळी भीक मागायला.
त्या मुलाचा पडलेला चेहरा पाहून भोलाला खूपच वाईट वाटलं.
सेठजी, त्या मुलाला तुम्ही चॉकलेट देऊन टाका, त्याचे पैसे तुम्ही माझ्या आजच्या पगारातनं कापून घ्या. अरे तू मूर्ख झालायस का भोला? का त्या मुलाला फुकटामध्ये चॉकलेट खाऊ घालतोयस? सेठजी, तुम्हाला याचे पैसे मिळालेत ना? मग मी आलो आत्ताच. अरे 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 ऐक तर. तो तिथे. हे घे तुझं चॉकलेट. देव, अरे देव, प्रणाम प्रणाम देव. भोला, तू खूप चांगला आहेस. तू एका लहान मुलाच्या इच्छेला महत्त्व दिलंयस. तू स्वतःच्या पगारातून त्याच्यासाठी चॉकलेट विकत घेतलंस. तुझं मन साफ आहे. तू तुझ्या नावाप्रमाणे अगदी भोळा आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. सांग, तुला काय हवं आहे?
धन्यवाद देव, पण मी काय मागू? माझ्या खुशीसाठी तुम्ही दिलेलं माझ्याकडे सगळं काही आहे. वा, तू लोभी सुद्धा नाहीयेस. आता तर तुला आशीर्वाद दिल्याशिवाय मी इथून जाणार नाही. देवा, जर तुमची हीच इच्छा आहे तर तुम्हाला जे योग्य वाटेल तसा आशीर्वाद द्या, मी स्वीकार करीन. मग हे घे भोला. हे काय आहे देवा? हे जादुई जातं आहे. याला तू जे काही मागशील त्या खाण्याच्या वस्तू तुला मिळत जातील आणि जेव्हा तुला ती वस्तू पुरेशी होईल तेव्हा याला थांबवावं लागेल. आणखी एक महत्वाची गोष्ट, हे जादुई जातं फक्त तुझंच म्हणणं ऐकेल, अजून कुणाचंही नाही. जर कोणी दुसऱ्यांनी याला काही मागितलं तर याचा परिणाम ठीक राहणार नाही. धन्यवाद देवा. नंदा, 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 हे बघ मी काय आणलंय.
हे काय आणलं तुम्ही?
हे एक जादूचं जातं आहे. यामुळे खाण्याच्या ज्याही वस्तू आपण मागू त्या सगळ्या आपल्याला मिळतील.
<laughs> खरंच?
हो, तुला खरं वाटत नाही ना? तर हे बघ. जादुई जात्या, मला डाळ हवी आहे.
जात्यातून डाळ निघताना पाहून भोला आणि त्याच्या बायकोला आश्चर्याचा धक्काच बसला. अहो, ऐकलत का? थांबवा ना हे.
अरे रे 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 रे, जादूच्या जात्या जरा थांब, तू थांब आता.
हा तर चमत्कार आहे. पण एवढ्या सगळ्या डाळीचं आपण करायचं तरी काय? ऐका ना, आपण एक काम करूया, थोडी आपण ठेवून घेऊया आणि बाकीची तुम्ही बाहेर विकून टाका. याने थोडे पैसे सुद्धा येतील.
हो हो, हे ठीक राहील. अरे भोला, ही डाळ तू विकणार आहेस का? हो हो. काय भाव आहे भोला? 1 रुपया किलो. बस इतकंच? एक काम कर, मला 10 किलो दे.
असं करत करत भोलाने त्या जादुई दळणातून खूप वस्तू मिळवल्या आणि त्या सगळ्या वस्तू आपल्या घराच्या बाहेर एक छोट्याशा दुकानात विकू लागला. आणि इकडे त्या वाण्याच्या दुकानाचा व्यापार ठप्प पडू लागला. आणि ह्याचं कारण होतं भोलाचं नवीन दुकान.
कळत नाही की या भोलाकडे एकाएकी इतके पैसे कुठून आले की त्याने स्वतःचं नवं दुकान सुरू केलं. शिवाय तो सगळ्या वस्तू इतक्या स्वस्तात कसं काय विकतोय? काहीतरी गडबड नक्कीच आहे. मी भोलाच्या या दुकानाचं रहस्य नक्कीच शोधून काढीन.
अरे, हा तर चमत्कार आहे. हे तर खरोखरच जादूचं जातं आहे. आता मला काहीतरी करावं लागेल. आखिरकार मी एवढी महत्वाची गोष्ट भोलाकडे कशी काय सोडू शकतो?
रात्रीच्या अंधारात त्या वाण्याने ते जादुई जातं चोरलं.
आता हे जादूचं जातं माझं झालं. <laughs> आता मी आणखी श्रीमंत होणार. पण याचा उपयोग मी करू कसा? हा, भोला तर याला फक्त आदेश देतो. जादुई जात्या, मला तांदूळ दे. अरे मूर्ख जात्या, मी तांदूळ मागितले तुझ्याकडे, वाळू नाही. अरे थांब थांब.
जादुई जातं फक्त भोलाचंच म्हणणं ऐकायचं आणि ही गोष्ट वाण्याला माहीत नव्हती. वाण्याच्या घरात रेतीचा ढीग वाढतच गेला. बघता बघता संपूर्ण घर रेतीने भरू लागलं.
अरे अरे, मी म्हणतोय थांब थांब, अरे थांब, नाहीतर हे अख्खं घर वाळूने भरून जाईल.
आणि अशा प्रकारे तो लालची वाणी रेतीच्या ढिगाऱ्याखाली दबून गेला. आणि दुसऱ्या दिवशी ते जादुई जातं भोलाच्या घरी पुन्हा आलं. भोलाला पुन्हा कधीही कुठल्याही गोष्टीची कमी नाही पडली. चांगुलपणाला नेहमी चांगलंच फळ मिळतं. काय मित्रांनो?
हाय, मी आहे शायनी. जर तुम्हाला मला असंच पाहायला आवडत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हो, हा चॅनलही सबस्क्राईब करायला विसरू नका.